मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. भारतीय जनता पक्ष आणि रायगड प्रतिष्ठानतर्फे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे आणि सौ वैशाली देवरे यांच्या पुढाकाराने इयत्ता 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार. भारतीय जनता पक्षाचे सदस्य आणि रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे आणि सौ वैशाली देवरे यांच्या पुढाकाराने इयत्ता 10वी आणि 12वीमध्ये नैपुण्य दाखवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहराध्यक्ष सुनील केदार, सौ रश्मी बेंडाळे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक करण गायकर, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, सातपूर भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे उपस्थित होते. यावेळी 450 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा समाधान देवरे आणि सौ वैशाली देवरे यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. समाधान देवरे आणि सौ वैशाली देवरे यांचे सातत्यपूर्ण उपक्रम हे कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार आमदार सौ सीमाताई हिरे यांनी यावेळी बोलताना काढले. भाजपचे नाशिक शहराध्यक्ष सुनील केदार यांनीही देवरे दाम्पत्याचे कौतुक केले. यावेळी शिवश्री सोपान वाटपाडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमास भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी हेमंत नागरे, बाळासाहेब जाधव, किसनराव विधाते, यशवंत पवार, भगवान काकड, संजय राऊत, शिवाजी शहाणे, निकम काळे, सागर परतबादी आदी उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.